आणि याचे दूरगामी परिणाम खूप भयानक असतात. त्यामुळे वेळीच सावध व्हा. आपण काय कॉन्टेंट बघतोय, त्यातलं काय कॉन्टेंट आपण जसंच्या तसं फॉलो करू पाहतोय किंवा त्याचा परिणाम आपल्यावरती होतोय याच्याकडे लक्ष असू द्या. अनेकदा केवळ लाईक्स आहेत किंवा खूप लाईक्स मिळतात, कमेंट्स मिळतात किंवा आपल्या व्हिडिओचा रीच खूप होतोय किंवा ते खूप व्हायरल होतोय, त्याचा परिणाम तुमच्या सेक्शुअल लाईफवरती, त्याचबरोबर तुमच्या जोडीदारावरती सुद्धा ह्याचा परिणाम व्हायला सुरुवात होते. तुम्हाला काही मार्गदर्शनपर माहिती सांगितली जातीये, त्यातनं औषधोपचार घेण्याच्या आधी तुम्ही काय काय विचार केले पाहिजेत हे सांगितलं जातंय, किंवा जिथे वारंवार हे सांगितलं जातंय की तुम्ही डॉक्टरांना भेटा, तज्ञांचा सल्ला घ्या, तर असे व्हिडिओज जे आहेत ते मी म्हणेन की ते ऑथेंटिक व्हिडिओज आहेत. ऑनलाईन व्हिडिओज किंवा ऑनलाईन माहिती, सगळं असणारं कॉन्टेंट हे वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भात खूप आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, उपयोगी आहे. पण त्यामधलं सत्यासत्यता आपण तपासून बघतो का? आणि खरंच त्यामधनं किती अशा व्हिडिओजमधनं किंवा किती अशा माहितीमधनं खरी खरी शास्त्रीय माहिती किंवा ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचतंय हे आपण तपासून बस बघतो का? की ते जसं आहे तसं आपल्याला खरं वाटायला लागतं आणि त्यातून मग आपल्याला नसणारे प्रॉब्लेम्स आपल्यामध्ये आहेत का असे प्रश्न पडतात का, शंका उद्भवतात का आणि त्या डोक्यामध्ये घर करून बसतात का? नमस्कार, मी Dr. Urjita कुलकर्णी. एक केस मला या संदर्भात सांगावीशी वाटते, ती अशी की एक व्यक्ती माझ्याकडे खूप लांबून आली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी एक विशिष्ट प्रकारचा व्हिडिओ बघितलेला आहे ज्याच्यामध्ये असं सांगितलं गेलंय की ओरल सेक्स केल्यानंतर कॅन्सर हा होतोच. व्हिडिओचा परिणाम असा झालेला होता की त्या व्यक्तीने जेव्हा केव्हा ओरल सेक्स केलेलं होतं त्या सगळ्या संदर्भातनं केवळ एक विशिष्ट प्रकारची एन्झायटी त्या व्यक्तीच्या मनावरती तयार झाली, मनामध्ये तयार झालेली होती आणि आता आपल्याला कॅन्सर होणार अशा प्रकारची धारणा त्या व्यक्तीच्या मनात तयार झालेली होती आणि त्यामुळे प्रचंड भीतीने ती व्यक्ती ग्रासलेली होती. तेव्हा मी त्या व्यक्तीला असं विचारलं की हे सगळं तुम्ही तपासून बघितलंय का? हे सगळं कुठल्या शास्त्रीय माहितीच्या आधारे त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय, किंवा असं आहे का की त्या व्हिडिओमध्ये इतर काही घटक सांगितलेले आहेत आणि त्यातलं केवळ हे एकच वाक्य तुमच्या लक्षात राहिलेलं आहे की ओरल सेक्स केलं की त्यातून कॅन्सर होतो. काय असतं की बऱ्याचदा एखादी माहिती सांगत असताना, जसं आपण आपल्या व्हिडिओजमध्ये पण सांगतो की एखादा विशिष्ट विषय घेऊन बोलत असताना त्या विषयाची सांगोपांग चर्चा त्या व्हिडिओमधनं करण्याची करण्याचा प्रयत्न असतो, तो प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि विशेषतः जे डॉक्टर्स आहेत, जे मेडिकल प्रॅक्टिशनर्स आहेत, ते अशा प्रकारे अशा प्रकारच्या व्हिडिओजमधनं खरं तर एक ज्याला लैंगिक शिक्षण म्हणूया किंवा विशिष्ट प्रकारचं शिक्षण म्हणूया, ते तळागाळापर्यंत पोहोचावं असा माझ्यासकट सर्व लोकांचा तो प्रयत्न असतो. समजा त्या व्हिडिओतले दोन वाक्य म्हणूया किंवा त्या त्यातले दोन मुद्दे म्हणूयात, ते वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण ऐकले किंवा बघितले आणि त्यामध्ये कुठेही संबंध नसेल तर ते असं वाटू शकतं की तो एक वेगळाच मुद्दा बोलला गेलाय आणि त्याच्या अलीकडे पलीकडे काहीच नसल्यामुळे तुम्हाला असं वाटण्याची शक्यता असते की त्या मुद्द्यामध्ये जे काही सांगितलंय ते खरं आहे. अनेकदा हे एडिटमध्ये सुद्धा होऊ शकतं. जेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारचे असे व्हिडिओज बघता तेव्हा जर त्यातनं काही शंका आल्या किंवा प्रश्न पडले तर तज्ज्ञांकडे जाऊन त्या संदर्भातली माहिती घेणं गरजेचं आहे आणि जे काही तज्ज्ञ सांगतायत ते समजावून घेणं गरजेचं आहे. इथे एक प्रॅक्टिकल डिफिकल्टी आम्हाला अशी येते ती की जी केस मी तुम्हाला आत्ता सांगतेय की असा एखादा व्हिडिओ बघून जर त्या संदर्भातली धारणा मनामध्ये घट्ट तयार झाली तर त्याविषयी आम्ही कितीही समजावून सांगितलं, जसं मी त्या व्यक्तीला हर तऱ्हेनं वेगवेगळ्या पद्धतीने समजावून सांगितलं की तुम्ही नेमकं व्हिडिओत काय बघितलं, त्यामध्ये कारणं काय काय दिलेली आहेत, किंवा इन्फेक्शन आणि ते वारंवार होणारं इन्फेक्शन आणि जर ते जर त्या इन्फेक्शनला काही कुठल्याही पद्धतीने त्याच्यावरती उपचार नाही घेतले गेले आणि म्हणून त्याची वाटचाल कॅन्सरकडे होतीये का, असं काही तुम्ही बघितलंय का? तर केवळ की ओरल सेक्स आणि कॅन्सर एवढ्या दोनच गोष्टी त्या व्यक्तीच्या डोक्यात राहिल्यामुळे त्यांना हे सगळे जे मी प्रश्न विचारत होते, त्यातनं जी माहिती घेत होते आणि समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, तिथे त्यांचं मात्र मन म्हणजे मेंदू ज्याला फिक्सेटेड म्हणतो तो त्या एकाच विचारावरती, थॉटवरती होता. आणि त्यामुळे मी जी माहिती सांगतेय ती त्यांचं वारंवार केवळ तेवढंच घडत होतं की नाही डॉक्टर आपण असं करा, तुम्ही हा व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी असं का म्हणतोय. असे अनेक व्हिडिओज असतात, असे अनेक चॅनल्स आहेत, इस्पेशली सेक्सच्या बाबतीत आहेत, सेक्स एज्युकेशनच्या बाबतीत आहेत. पण जसं मी मगाशी म्हटलं की त्यात खरंच शास्त्रीय माहिती आहे का हे तपासणं आपलं काम आहे. अनेकदा स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे समज सुद्धा अशा व्हिडिओजमधनं तयार होतात. स्त्रियांचं वयात येणं असेल किंवा स्त्रियांच्या सेक्स ऑर्गन विषयीच्या काही संकल्पना मांडणं असेल किंवा ते ऑर्गन्स काय कुठल्या वयामध्ये कार्यरत असतात याविषयीची काही वक्तव्य असतील किंवा ते विशिष्ट वयातच कार्यरत असतात अशा प्रकारचे काही वक्तव्य असतील, तर यातनं खरं तर खूप सारे गैरसमज पसरतात. तुम्हाला एखादा असा व्हिडिओ बघून स्वतःच्या सेक्शुअलिटी विषयी, म्हणजे अगदी इथून सुरुवात करूया की आपलं ओरिएंटेशन काय आहे किंवा माझं ज्याला आपण अभिमुखता म्हणतो, लैंगिक अभिमुखता म्हणतो, ती काय आहे, किंवा माझं असणारं सेक्स लाईफ हे योग्य पद्धतीने चालू आहे का, किंवा कदाचित या व्हिडिओमध्ये दाखवलंय तसे आपल्याला प्रॉब्लेम्स होत आहेत का, असं काही वाटत असेल तर ताबडतोब तुम्ही तज्ज्ञांकडे जा आणि त्यांच्यासोबत तो व्हिडिओ न दाखवता तुम्ही तुमच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही शंका आहेत किंवा ज्या संकल्पना तयार होऊ पाहतायत त्याविषयी तुम्ही मोकळेपणाने चर्चा करू शकता. एक लक्षात घ्यायचं की ही जी तज्ज्ञ मंडळी असतात किंवा डॉक्टर्स म्हणून आम्ही ज्या काही गोष्टी सांगतो ते सांगण्याच्या आधी त्यामागे प्रचंड अभ्यास असतो किंवा तुमच्या डोक्यामध्ये असणारी एखादी संकल्पना त्याचा कसा परिणाम होऊ शकतो याविषयीचाही अभ्यास असतो. त्याचा परिणाम नुसताच तुमच्या मानसिकतेवरती न होता तुमच्या सेक्स लाईफवरती कसा होऊ शकतो ह्याचाही अभ्यास झालेला असतो. त्यामुळे हे तज्ज्ञांकडनं सोडवून घेणं खरं तर खूप सोपं आहे, नाही का? तर ते आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर अजून आपण एक गोष्ट बघतो अशा व्हिडिओजमधनं, ती अशी असते की वेगवेगळ्या प्रकारची औषधं असतील किंवा क्रीम असतील, मलम असेल, ते लावल्यानंतर, वापरल्यानंतर, गोळ्या घेतल्यानंतर तुमच्या सेक्शुअल परफॉर्मन्समध्ये फरक पडू शकतो. तो खूप चांगल्या पद्धतीचा फरक असतो आणि त्यातनं तुम्हाला जास्तीत जास्त प्रकारचं सेक्शुअल प्लेजर मिळू शकतं, आनंद मिळू शकतो. अशाही जाहिरात वजा व्हिडिओज बरेचसे असतात. काही व्हिडिओजमध्ये हे नक्कीच सांगितलेलं असतं की हे सगळं जरी सांगितलं असेल तरी तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून, तज्ज्ञांना विचारून ही हे औषधोपचार घ्यायचे की नाही, ही मलम क्रीम वगैरे वापरायचे की नाही हे ठरवा. पण तरीही सरसकट ती गोष्ट टाळून ते सगळं वापरण्याकडे कल असतो. पण यातनं आपल्या स्वतःला ते कितपत मानवणार आहे, त्याचे काही साईड इफेक्ट्स होणार आहेत का, किंवा माझ्या इतर जे काही आजार समजा मला असतील तर त्याच्यावरती याचा काही दुष्परिणाम होणार आहे का, किंवा यातनं एखादं वेगळंच कॉम्प्लिकेशन तयार होणार आहे का, या सगळ्याचा विचार घडणं गरजेचं आहे. हे नेव्हर एंडिंग आहे. म्हणजे अशा प्रकारचे अनेक चॅनल्स असणं, यातनं वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज येणं हे खरं तर चालूच असणार आहे आणि ह्यातनं योग्य प्रकारचे व्हिडिओज आपण निवडून बघणं सुद्धा गरजेचं आहे. अनेकदा केवळ लाईक्स आहेत किंवा खूप लाईक्स मिळतात, कमेंट्स मिळतात किंवा आपल्या व्हिडिओचा रीच खूप होतोय किंवा ते खूप व्हायरल होतोय होतंय म्हणून काहीतरी वेगळ्याच संकल्पना त्या व्हिडिओमधनं मांड मांडल्या जातात आणि ते सगळं बाजूला करून खरं सेक्स एज्युकेशन काय इथपर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. ज्या व्हिडिओजमधनं सातत्याने सेक्स एज्युकेशन देण्याचा प्रयत्न केला जातोय, तुमच्या संकल्पना ज्या काही धारणा झालेल्या असतील त्या सगळ्या धारणा जर काही चुकीच्या पद्धतीच्या धारणा असतील त्या मोडून काढण्याचा प्रयत्न केला जातोय, तुमच्यासमोर योग्य ते चित्र आणण्याचा प्रयत्न केला जातोय, तुम्हाला काही मार्गदर्शनपर माहिती सांगितली जातीये, त्यातनं औषधोपचार घेण्याच्या आधी तुम्ही काय काय विचार केले पाहिजेत हे सांगितलं जातंय, किंवा जिथे वारंवार हे सांगितलं जातंय की तुम्ही डॉक्टरांना भेटा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या, तर असे व्हिडिओज जे आहेत ते मी म्हणेन की ते ऑथेंटिक व्हिडिओज आहेत. तर असे चॅनल्स आणि असे व्हिडिओज जरूर फॉलो करा. पण तुम्हाला अशा काही शंका असतील तर मगाशी मी म्हटलं तसं कुठल्याही प्रकारचा वेळ न दडवता ताबडतोब तज्ज्ञांना भेटा, कारण याचे दूरगामी परिणाम खूप भयानक असतात. ते तुमच्या मनावरती मनामध्ये घर करून बसतात आणि त्यातनं वेगवेगळ्या प्रकारचे आजार तुम्हाला होऊ शकतात, जे मानसिक आजार असतात आणि हळूहळू त्याचा परिणाम तुमच्या सेक्शुअल लाईफवरती, त्याचबरोबर तुमच्या जोडीदारावरती सुद्धा ह्याचा परिणाम व्हायला सुरुवात होते. त्यामुळे वेळीच सावध व्हा. आपण काय कॉन्टेंट बघतोय, त्यातलं काय कॉन्टेंट आपण जसंच्या तसं फॉलो करू पाहतोय किंवा त्याचा परिणाम आपल्यावरती होतोय याच्याकडे लक्ष असू द्या. शक्य तिथे योग्य ते मार्गदर्शन नक्की घ्या. धन्यवाद.